खासदारांनी तुमच्या नावाचा आग्रह धरलेला होता, तुम्ही स्वतः मंत्रिपद का घेतलं नाही, त्याबाबत काय खुलासा कराल?
बघा, मला वाटतं आता माझी आवश्यकता जी आहे ही पक्षाला जास्त आहे. पक्ष संघटना जी आहे ही तळागाळापर्यंत घेऊन जायची आहे. या दोन वर्षांमध्ये जे आहे हे पंधरा लोकसभाच्या जागा आम्ही लढवल्या, त्याच्यामधून सात जिंकल्या, त्याच्यामधून अजून तीन चार जे आहे ते आम्ही जिंकू शकलो असतो. शेवटच्या मोमेंटपर्यंत जे आहे हे तिकीट वाटप असेल, त्याचबरोबर काही लोकांना बदली करणं असेल, तर या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे जो आहे तो आम्ही दोन अकरा म्हणजे अकरा ते बारा जागा ज्या आहेत ते जिंकू शकलो असतो. पण आज या सगळ्यांना, ऑपोजिशनला असेल, मीडियाला असेल, सगळ्यांना स्पेक्युलेशन करत होते सगळे लोक की बाबा शिवसेनेचे जे आहेत दोन पण खासदार जे आहेत ते निवडून येणार नाही. माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सात लोक जे आहेत ते निवडून आले इथे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यासाठी चांगलं काम जे आहे हे तळागाळापर्यंत पक्ष कसा बांधला जाईल, कसं पक्ष कसा मजबूत होईल, याच्यासाठी जे आहे हे मंत्रिपद जे आहे हे ते <coughs> मी आमच्या पक्ष नेतृत्वांना सांगितलं की मला जे आहे हे पक्ष बांधणीमध्ये जे आहे जास्त रस आहे. आपण हे मंत्रिपद जे आहे आपल्यामधील ज्येष्ठ असे आपले नेते आहेत, आपले मेंबर आहेत, प्रतापराव जाधव असतील, तर त्यांच्यासारख्या लोकांना जे आहे जे मंत्रिपद दिलं तर मला वाटतं कार्यकर्त्याचा देखील जो आहे हा गौरव होतो. कारण की ही कार्यकर्त्याचा पक्ष आहे, हा कुठला पक्ष जो आहे तो कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, मालकी नाही. इथे जो आहे हा कार्यकर्ता जो आहे कसा मोठा होईल ह्याच्यासाठी शिंदे साहेब जे काम करतात. कार्यकर्त्यांमधून मोठा झालेला हा नेता आहे. रिक्षा चालवून ज्यांनी परिवाराचा गाडा हाकला, नंतर शाखा प्रमुख झाले, नगरसेवक झाले, आमदार झाले, ऑपोजिशन लीडर झाले आणि आता मुख्यमंत्री.
अगदी
तर एक कार्यकर्त्याचा प्रवास जो आहे हा शिंदे साहेबांनी आपल्या सगळ्यांना दाखवलेला आहे. तर जो कार्यकर्ता दिवसरात्र पक्ष संघटनेसाठी काम करतोय त्याला देखील जे आहे हे न्याय मिळाला पाहिजे.
अगदी
या दृष्टिकोनातून जे आहे शिंदे साहेबांनी योग्य निर्णय जो आहे तो घेतला आणि एका कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम जे आहे ते इथे केलेलं आहे.
अगदी आणि म्हणूनच त्यांनी जाधव यांना मंत्रिपदासाठी त्यांचं नाव सुचवलेलं आहे. सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही अनेकदा महाराष्ट्राच्या हक्कासाठी संसदेमध्ये आवाज उठवलेला आहे, ही तुमची तिसरी टर्म आहे आणि तुम्हाला चांगला संसद रत्न हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. एनडीए सरकारमध्ये महाराष्ट्रासाठी तुमची पहिली मागणी नेमकी काय असेल?
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अनेक असे प्रश्न आहेत जे वारंवार जे आहे ते आम्ही मांडत आलेलो आहोत. महाराष्ट्रासाठी चांगला निधी कसं मिळेल, महाराष्ट्रासाठी चांगले अजून कामं इन्फ्रास्ट्रक्चरची कशी होतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या येणाऱ्या काळामध्ये आम्ही मांडणार आहोत. असं कुठलं एक स्पेसिफिक विषय नाही आहे तिथे, पण चांगल्या चांगली कामं या महाराष्ट्रामध्ये कशी होतील याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल. आणि आता मंत्री देखील आमचा जो आहे हा मंत्रिमंडळामध्ये असणार आहे, त्याच्यातून ताकद जी आहे ही महाराष्ट्राला अजून मिळणार आहे.
अगदी धन्यवाद श्रीकांत शिंदेजी आहे सामशी संवाद साधल्याबद्दल.